Hello friends and welcome again Cook with Sharda Bade या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जिभेची चव वाढवणारी खमंग अशी शेंगदाणा चटणी बनवणार आहोत. त्याकरता येथे मी अर्धा किलो शेंगदाणे मंद आचेवर खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे थंड झाले की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेंगदाणे हातावर चोळून शेंगदाण्याची सालपटं काढून घेऊया. येथे अंशतः शेंगदाण्यांची सालपटं मी तशीच ठेवणार आहे, जेणेकरून चटणी हेल्दी आणि चवदार होते. चटणी बनवायची पद्धत अगदी साधी सोपी आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये चटणी तयार होते. अशा प्रकारे चटणी बनवून ठेवा, जेणेकरून भाजी काय बनवू, भाजी कमी पडली तर काय खाऊ किंवा सुक्या भाजीमध्ये कुठलं तिखट घालू या सगळ्या प्रश्नांपासून तुमची सुटका होईल. चला तर मग कृतीकडे वळूया. सर्वप्रथम भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सी जारमध्ये घालून घेऊया. शेंगदाण्याच्या प्रमाणानुसार येथे एक छोटी अर्धी वाटी इतका लसूण घालून घेऊया. त्यानंतर येथे 2 मोठे चमचे लाल तिखट घालून घेऊया. हे लवंगी मिरचीचं तिखट आहे, त्यामुळे येथे मी 2 चमचे वापरलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे येथे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर येथे ॲड करूया चवीनुसार मीठ. 3 टेबलस्पून इतकं मीठ मी ॲड करून घेतलेलं आहे. हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊया. आपल्याला चटणीचं टेक्स्चर कोर्स हवंय तर येथे आपण मिक्सर 2 सेकंदासाठी चालू आणि पुन्हा बंद असं केवळ 2 ते 3 वेळेस करून घ्यायचं आहे. आणि आता इथे टेक्स्चर पाहू शकता. या स्टेजला यामध्ये 2 टेबलस्पून गोड तेल घालूया. तेलामुळे चटणीला छान टेक्स्चर येते आणि चटणी महिनाभर छान टिकते. तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा येथे सेम पद्धतीने मिक्सरला चटणी फिरवून घेऊया. आणि येथे पाहू शकता आपली शेंगदाण्याची छान चवदार चविष्ट अशी चटणी रेडी आहे. ही चटणी तुम्ही डाळ, भात, भाकरी, चपाती याबरोबर खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी खूप उत्तम असा पर्याय आहे. सर्व चटणी मी एका मोठ्या डिशमध्ये काढून घेत आहे. ही चटणी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. आणि येथे टेक्स्चर पाहू शकता, छान उत्तम असं टेक्स्चर आपल्या चटणीला आलेलं आहे आणि चटणीचा अरोमा देखील दरवळत आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चवदार चविष्ट अशा चटणीचा आस्वाद घ्या. एकदा बनवून पाहाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. नक्कीच तुम्हाला 2 घास जास्तीचे जातील, त्याचबरोबर जिभेला चव देखील येईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.